आज अकोले तालुक्यात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त अकोले येथे सामाजिक बांधिलकी जपत आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. अकोले शिवसेना उबाठा गटाच्या वतीने फळ वाटप करण्यात आले. या जयंती दिनाचे औचित्य साधून अकोले ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. रुग्णांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधानाचे हास्य हेच या उपक्रमाचे यश होते. गोरगरीब व आजारपणात माणुसकीचा हात पुढे करणे हीच बाळासाहेबांच्या विचारांची खरी आठवण असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. तसेच समाजातील दुर्लक्षित घटक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मूकबधीर मुलांनाही फळांचे वाटप करण्यात आले. या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून कार्यक्रमाला वेगळीच ऊर्जा मिळाली. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत आपुलकी पोहोचवण्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. प्रतिनिधी गणेश आवारी, AKOLE TIMES, Akole.
आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा 100वा जन्मदिवस जयंती आज या ठिकाणी अकोला तालुका शिवसेना युवा सेना महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जे काही अकोल्याचं सरकारी रुग्णालय आहे सुगाव खुर्द या ठिकाणी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं रुग्णांना फळं वाटून आदरणीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. मित्रो, शिवसेना प्रमुखांचा आज 100वा जयंती महोत्सव आहे. शिवसेना प्रमुखांनी आमच्यासारखे महाराष्ट्रामध्ये लाखो नव करोडो शिवसैनिकांना ऊर्जा दिली. हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी, सर्वसामान्य गोरगरीब माणसांचं रक्षण करण्यासाठी लाखो करोडो शिवसैनिक निर्माण केले आणि ते शिवसेना प्रमुखांच्या आज 100व्या जयंतीनिमित्त आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठमोठे कार्यक्रम आयोजित करून माननीय शिवसेना प्रमुखांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहेत. खरं तर या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस असेल, हिंदुत्व असेल, याचं रक्षण करण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी आयुष्यभर केलं आणि म्हणून त्यांना माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट ही पदवी महाराष्ट्राच्या जनतेनं, मराठी माणसाने त्यांना बहाल केलेली आहे. एक वाघासारखं जीवन आदरणीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे जगले. त्यांची जे काही विचाराची धारा आहेत ते घेऊन आमच्यासारखे सर्व सामान्य माणसांना आज तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, ओळख शिवसेनेमुळे आमची या ठिकाणी झालेली आहे. म्हणून अशा महान शिवसेना प्रमुखांना मी अकोला तालुक्याच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं मानाचा मुजरा करतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेजी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त या सगळ्या मंडळीने आपल्या हॉस्पिटलमधल्या रुग्णांसाठी जे फळदान केलं आहे, त्याबद्दल आम्ही यांचे आभारी आहोत आणि असेच समाजकार्य पूर्ण पुढे चालू राहावे. धन्यवाद.
हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीच्या निमित्तानं आज अकोले तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी गरीब रुग्णांना फळ वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे. आणि खऱ्या अर्थाने ही शिकवण शिवसेना प्रमुखांनी समाज असेल, शिवसैनिक असेल, 80% समाजकारण आणि 20% राजकारण या त्यांच्या धोरणाप्रमाणे आज या महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक असेल, सर्व सामाजिक बांधिलकी असेल, लोक असतील, त्यांच्या धोरणाप्रमाणे या ठिकाणी आम्ही काम करतोय. खऱ्या अर्थानं कोणतेही संविधान पद त्यांच्याकडे नसताना सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शासनाच्या मोठमोठ्या योजना असतील, स्कीम असतील, रस्ते असतील, यासारख्या योजनेला महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी त्यांचे नावं दिले. कोणतेही आमदार, खासदार, मंत्री नसताना सुद्धा असा हिंदुस्थानामध्ये एकमेव नेता तो म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, की यांनी आपल्या विचाराच्या जोरावर या ठिकाणी संविधान पद नसताना सुद्धा सर्व सरकार असतील त्यांचे नावं या ठिकाणी देतो. म्हणजे हा माणूस किती मोठा असेल हे यातूनच दिसतंय. म्हणून अशा शिवसेना प्रमुखांना आम्ही अकोले तालुक्याच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीच्या निमित्तानं प्रथमतः मी त्यांना अभिवादन करतो. आज त्यांच्या जयंतीनिमित्त अकोले ग्रामीण रुग्णालयामधील रुग्णांना फळं वाटपाचा कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं घेण्यात आला. खरं तर शिवसेना प्रमुख काय म्हणायचे, 20% राजकारण आणि 80% समाजकारण, त्याचाच हा एक भाग आहे. जो कोणी गरिबांना मदत करतो, ज्या ठिकाणी गरिबांवर अन्याय होत असेल तिथं तो धावून जातो, तोच खरा माझा शिवसैनिक, असं शिवसेना प्रमुख नेहमीच म्हणायचे. खरं तर या भारतामध्ये एकमेव जर कोणी हिंदू हृदय सम्राट असेल तर ते बाळासाहेब ठाकरे. म्हणूनच काही दुष्ट व्यक्तींनी आपल्याला स्वतःला हिंदू हृदय सम्राट व्हायचंय या ईर्ष्येने बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे तुकडे केले आणि त्यांची शिवसेना फोडली आणि त्यांचा नामोनिशान मिटवण्याचा त्यांचा जो प्रयत्न चालू आहे, त्या प्रयत्नाचा खऱ्या अर्थानं या घटनेला किंवा या दिवशी त्यांचा निषेध करावा तितका थोडाच आहे. आणि त्यांनी जरी कितीही प्रयत्न केले तरी शिवसेना प्रमुख आणि हिंदू हृदय सम्राट हे जे त्यांना आपण जी पदवी दिलेली आहे, ही पदवी जोपर्यंत या देशामध्ये मराठा माणूस आणि जो कोणी स्वतःला हिंदू म्हणून समजतोय, हे अस्तित्वात आहे तोपर्यंत त्यांचं नामोनिशान कोणी मिटू शकणार नाही. खरं तर पुन्हा एकदा मी माझ्या या हिंदू हृदय सम्राटाला अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा
जय शिवाजी, जय शिवाजी. विजय असो.
अखंड.